आज मी रोहू मच्छीची भाजी बनवतो, मग त्यासाठी लागणारा याले मसाला, हा थंडा मसाला आणि हरभऱ्याच्या दाया आणि हे खसखस, हा गरम मसाला, हे जिरं, हळद, अद्रक आणि हे लसण, सांबार, हे मीठ, हे मिरची आणि हे खोबरं, कांदा. हा मसाला भुजून घेतो आणि हे मच्छी धुवून घेतो चांगली. हे आता चकचक धुवून घेतले. कांदा आणि खोबरं भाजून घेतो. तेल टाकतो आता भाज्यासाठी, लवकर होते ना. खोबरं आणि कांदा भाजला मस्त. थंडा मसाला, गरम मसाला भाजून घेतो. हे तेल टाकतो थोडंसं भाज्यासाठी. झाला मसाला भाजणं, आता काढून घेतो. मिरच्या भाजून घेतो. तेल टाकतो थोडंसं. झाल्या भाजून तर काढून घेतो.
झाला हा मसाला वाटणं, आता काढून घेतो. मीठ आणि मिरच्या वाटतो. हे तिखट मिरच्या मीठ वाटून घेतलं, झालं आहे वाटणं. कढई गरम झाली, आता तेल टाकतो. तेल गरम झालं, आता मसाला टाकतो त्यात. हे मसाला झाला, आता हे तिखट टाकतो. मसाला झाला तेलात आणि आता हे टाकतो मच्छी. ह्या माशी फिरवतो असं तेलात, मग त्या वास जाते. आता हे समाराचं पाणी टाकतो. आता उकळी आली, आता थोडासा सांबार टाकतो यात. शिजली भाजी उतरून घेतो.
आज मी रोहू मच्छी बनवली. मी बनवली अशीच तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.